मुंबईच्या शेजारी असलेलं भाईंदर शहर फक्त शहर नाही तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक ओळखीचा ठसा आहे. आणि आज इथे बाळासाहेब ठाकरे कला दालन या अत्याधुनिक तंत्रप्रधान सांस्कृतिक मंदिराचे भव्य उद्घाटन करण्यात आले. बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि या प्रकल्पाचे प्रमुख शिल्पकार परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते हा ऐतिहासिक सोहळा पार पडला. हे कला दालन म्हणजे काळ, संस्कृती, तंत्रज्ञान आणि प्रेरणेचा अद्भुत संगम. इथे बाळासाहेबांचे जीवन, त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांची विचारधारा डिजिटल आणि ए आय आधारित स्वरूपात अनुभवायला मिळाली. इतकंच नाही, नागरिकांना ए I photo झोनमध्ये बाळासाहेबांसोबत डिजिटल फोटो घेण्याचीही अनोखी संधी मिळणार आहे. दालनामध्ये सात विशेष विभाग जसं tech game zone, U P S C, M P S C, study centre, innovative science centre, ज्येष्ठांसाठी विश्रांती hall, mini theatre, art gallery आणि डिजिटल म्युझियम हे सर्व एका छताखाली पाहायला मिळणार आहे. हा प्रकल्प म्हणजे मीरा भाईंदरचा नाही तर महाराष्ट्राचा सांस्कृतिक तांत्रिक अभिमान आहे. प्रताप सरनाईक म्हणाले, ही इमारत नाही तर बाळासाहेबांची धडकन आहे. तर उपमुख्यमंत्री शिंदे यांनी याला महाराष्ट्राचा गर्व असे संबोधले. मीरा भाईंदरने आज दाखवून दिलं, बाळासाहेबांचा वारसा आता आधुनिक तंत्रज्ञानातून जिवंत होणार आहे.
प्रताप सरनाईकनी माझ्याकडे काही मागणी केली होती गुवाहाटीला, कारण साहेब नेहमी भाषणामध्ये गुवाहाटीचा उल्लेख निश्चितपणे करतात की मला माहीत नाही कुठल्या कागदावर माझ्या किती सह्या आहेत आणि कधी कधी घेतल्या. आज मी अभिमानानं सांगू शकतो की गुवाहाटीला सुद्धा शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचं कला दालन व्हावा यासाठी आपणच निधी त्यासाठी मंजूर करून दिला आणि म्हणूनच हे कला दालन या ठिकाणी झालं. ज्या शिवसैनिकांचा आपण सत्कार केला त्यातले एक आमचा शिवसैनिक नगरसेवक कोरोना काळामध्ये हरिश्चंद्र आमगावकर देवाघरी गेला. परंतु मला अजूनही आठवत आहे की ज्यावेळेस मीरा भाईंदर महापालिकेमध्ये काही लोकांनी हे कलादालन होऊ नये यासाठी प्रयत्न केले, कारण शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबांचे विचारच त्यांना माहिती नव्हते, शिवसेना ही चार अक्षर काय हेच त्यांना माहिती नव्हतं आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला. स्थायी समितीच्या सभागृहामध्ये अनेक वेळा तो विषय आलेला असताना सुद्धा तहकूब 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 म्हणून तो विषय त्यांनी ठेवला आणि शेवटी आपला तो शिवसैनिक आहे, एकदा वैतागला आणि जर शिवसेना प्रमुखांच्या कामाबद्दल असं जर कोणी आक्षेप घेत असेल तर तो कधी सहन करू शकत नाही. आणि आपल्या सगळ्या शिवसैनिकांनी, सगळ्या नगरसेवकांनी काय
बाळासाहेबांनी देखील प्रताप सरनाईक यांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांनी निवडणुकीत देखील या ठिकाणी चांगलं काम केलं, अनेक अनेक उल्लेखनीय कामगिरी करून दाखवली आहे. पण खरं म्हणजे हे कलादालन उभा करून त्यांनी मगाशी सांगितलं की आतापर्यंत जेवढे प्रकल्प आहेत या सगळ्यात उजवा प्रकल्प कुठला असेल, उत्तम प्रकल्प कुठला असेल तर हे कलादालन आहे. अ, बाळासाहेबांनी देखील अ, प्रताप सरनाईक यांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे.